ॐ राम कृष्ण हरी.
नमस्कार. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा, भाग अठरावा, ओवी क्रमांक एक हजार सहाशे बत्तीस ते एक हजार आठशे सदुसष्ट. परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र चरणकमलांशी नित्य नतमस्तक होऊन सर्व श्रोत्यांनाही मनापासून वंदन. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस यांनी आयोजित केलेल्या श्री स्वामींच्या सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी उत्सवामध्ये अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास प्रवचने या उपक्रमात आज आपण ज्ञानेश्वरीचा भावानुवाद असलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाच्या म्हणजे कलशाध्यायाच्या अठराव्या भागाला सुरुवात करूया. आज आपण आत्मा मिळवलाय अशा व्यक्तीचा परिचय करून घेणार आहोत. अचानक ही आत्मप्राप्त व्यक्तीची ओळख कशी सुरू झाली असं आपल्याला वाटेल, पण भगवद्गीतेसारख्या अतिशय शास्त्रशुद्ध रीतीने जन्यजनक भावाची म्हणजे एकातून एक अध्याय विषय सुरू करण्याची हातोटी असलेल्या ग्रंथाच्या बाबतीत अचानक ओळख कशी सुरू झाली हा विचारच गैर लागू नाही का? या अगोदर आपण चातुर्वर्ण्य म्हणजे काय ते बघितलं. योग्य रीतीने कर्म आचरणाऱ्या माणसाला सिद्धी कशी मिळते तेही बघितलं. आणि आता या भागात त्या सिद्धीमुळे आत्मा प्राप्त झालेल्या व्यक्तीचा परिचय आपण करून घेत आहोत. स्वधर्म सोडू नये असं म्हणून भगवद्गीतेच्या आधाराने श्री ज्ञानदेवांनी आणि श्री स्वामींनी ज्याचं वर्णन केलं तो नैष्कर्म्य सिद्धी मिळालेला माणूस कसा राहतो, त्याला आत्मप्राप्ती कशी होते, या सगळ्या आपल्या उत्सुकतेच्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला आता मिळणार आहेत. विषयाची सुरुवात स्वामी अशी करतात की ज्याप्रमाणे वारा जाळ्यामध्ये अडकत नाही त्याप्रमाणे हा उपाधीमध्ये अडकत नाही. पिकलेलं फळ झाडाला अलगदपणे सोडून देतं, तर हा कुठेच लिप्त न झाल्यामुळे याला गुंतण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. जाळ्या माझी जैसा सापडेना वात, तैसा उपाधीत गुंतेना तो. फळ पक्व होता धरीना देठाच, देठही फळास सोडी जैसे.
तैसे लुले प्रेम जयाचे सर्वत्र असोनी कलत्र पुत्रवित्त. वश तरी तेथे ममत्व ते नसे विषपात्र ऐसे तयामानी. त्याचे वागणे अत्यंत मृदू, ममत्व पूर्ण असते. त्या ममत्वासाठी शब्द योजला आहे लुले प्रेम. तळटीपेमध्ये याचा अर्थ असा आहे की आसक्ती रहित ममता. आपल्याला आसक्ती असते कारण आपला स्वार्थ असतो, त्याला आपण प्रेम म्हणतो. जोपर्यंत एखादा आपल्याशी आपल्याला अनुकूल वागतो तोपर्यंतच ते प्रेम टिकतं. हा आपला नेहमीचा अनुभव. स्वामींनाही ती ममता, ते प्रेम अपेक्षित आहे, पण त्यामध्ये स्वार्थ असता कामा नये, म्हणून त्यांनी त्याला लुले प्रेम, आसक्तिरहित ममता असं म्हटलं. नैष्कर्म्य सिद्धी मिळालेल्या व्यक्तीचे वर्णन अगदी सोप्या शब्दात पण तितक्याच खोल अर्थामध्ये केलंय. हे स्वानुभवाचे बोल. सद्भाग्याने ज्यांना श्री स्वामींचा सहवास मिळाला ते स्वामींचं वर्णन याच रीतीनं करतील. श्री स्वामींनी कधीच कोणाला अपशब्द वापरला नाही. उलट त्यांच्या प्रेमळपणामुळे सगळेच त्यांच्या भोवती आकृष्ट होत. श्री स्वामींनी केलेल्या या सगळ्या वर्णनांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यामध्ये त्यांनी स्वतःचा कुठे उच्चारही केलेला नाहीये. आणि करणार तरी कसा? कारण ऐक्याच्या मुठीत धरोनिया चित्त, छंद एक घेत आत्मयाचा, ही स्वामींची अवस्था. मात्र पूर्वसुकृताने श्री स्वामींच्या संपर्कात आलेल्यांना हे ऐकताना त्यांची आठवण आल्याखेरीज राहणार नाही. त्या साधकाची ही सगळी अवस्था श्री स्वामींनी अशी सांगितली आहे. काय सांगू फार तया साधकासी, प्राप्त होय ऐसी भूमिका ही. विपरीत ज्ञान मावळोनी सर्व प्रबोधीच ठाव जीवा लागी. मग आपोआप श्री गुरु भेटती, कर्म साम्य स्थिती होता ऐसी. नातरी फळांचा येवोनिया घड, थांबवितो वाढ केळीची त्या. कर्मकर्तृत्वाची जैसी खटपट, थांबे होता भेट सद्गुरूची. मग पौर्णिमेने चंद्र आलिंगिला, सर्वांकली झाला परिपूर्ण. तैसा तो साधक पावतो पूर्णता, गुरुकृपा होता धनंजया.
श्री स्वामी पुढे वर्णन करतात की ज्ञाता किंवा ज्ञेय यापैकी कोणत्याही उपाधीत न अडकता तो चिदाकाश रूप होतो. केवळ ज्ञानस्वरूप असलेल्या त्याच्या ठिकाणी कोणतीच क्रिया घडत नसल्यामुळे त्याच्या त्या स्थितीला नैष्कर्म्य म्हणजे कर्म आणि कर्माच्या फळापासून मुक्ती असे म्हणतात. हीच सर्वश्रेष्ठ नैष्कर्म्य सिद्धी होय. श्री स्वामी म्हणतात की सुदैवाने ज्या कोणाला गुरुकृपेचा लाभ होतो त्या भाग्यवंताला ती सिद्धी प्राप्त होते, ती सुद्धा एकाएकी, कारण सद्गुरुकृपा. गुरुवाक्याने काना वचनाची भेट घडते आणि तो तात्काळ ब्रह्मरूप होऊन राहतो. अशा साधकाचे वर्णन करताना स्वामी सांगतात की त्याने स्वकर्माचा अग्नी पेटवून त्यात काम्य आणि निषिद्ध कर्मांचं इंधन घातलं. त्या अग्नीमध्ये त्याने रज आणि तमो गुणांना जाळून टाकलं. निरनिराळ्या विषयांच्या आवडीने विटाळलेल्या इंद्रियांना प्रत्याहार नावाच्या तीर्थात स्नान घालून पवित्र केलं. त्यामुळे मिळालेलं धर्माचं फळ त्याने ईश्वराला अर्पण केलं आणि त्या ईश्वराच्या कृपेने त्याला प्रत्यक्ष आत्मसाक्षात्कार घडवणाऱ्या वैराग्याची प्राप्ती झाली. यापुढचे सगळे वर्णन ऐकताना तर आपण जणू स्वामींचे आत्मचरित्र ऐकत आहोत असं वाटतं. अखंड सावधपणा अंगी असणाऱ्या, ज्यांनी स्वतःचे नाव देखील कुठं येऊ दिलं नाही, ते स्वामी आत्मचरित्र कुठलं लिहायला? पुन्हा आत्मचरित्र लिहायला ती काही स्वामींची स्वतंत्र रचना नव्हे, तर तो आहे श्री भगवद्गीतेवर श्री ज्ञानदेवांनी रचलेल्या भावार्थ दीपिकेचा अभंग ज्ञानेश्वरीच्या रूपात श्री स्वामींनी केलेला भावानुवाद. मात्र त्या ओव्या ऐकताना स्वामींच्या चरित्राशिवाय अन्य कशाचीही आठवण होत नाही, त्यामुळे त्या ओव्या प्रत्यक्षच ऐकूया. जेणे संपादोनी ईश्वरी प्रसाद स्थिर केले पद वैराग्याचे, जया ज्ञानोत्कर्षे आत्मसाक्षात्कार लाभतो साचार धनंजया, तया उत्कर्षाच्या प्राप्तीची सामुग्री मिळविली पुरी ऐसी जेणे, आणि त्याची क्षणी सद्गुरू भेटले न वंचिता दिले ज्ञान त्यांनी.
तरी औषध ते घेता क्षणी काय सांग प्राप्ती होय आरोग्याची. किंवा दिनोदय होताची केवळ माध्यान्हाचा काळ दिसे काय. नांगरोनी शेत पेरिले तयात बीज सर्वोत्कृष्ट मेळवोनी आणि दिले पाणी तरी इष्टफळ मिळवाया वेळ लागे जैसा. नातरी सुगम सापडली वाट मिळाली सोबत तीही भली. तरी इष्टस्थळ आपुले गाठाया लागे धनंजया वेळ जैसा. तैसा वैराग्याचा लाभ झाला पाही वरी सद्गुरूही भेटले गा. सद्गुरु प्रसादे अंतरी साचार फुटला अंकुर विवेकाचा. एक ब्रह्माविण इतर ती भ्रांती ऐसीची प्रचिती दृढ केली. त्याची सर्वात्मक ब्रह्मी परिपूर्ण ब्रह्मची होवोन राहणे जे. अवस्था ती पावे साधक तो साच क्रमाक्रमानेच धनंजया. श्री स्वामींच्या या दहा ओव्या हा श्री ज्ञानदेवांच्या रचनेचा अनुवाद मात्र आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. पण तरीही त्यांचं आणखी एक वैशिष्ट्य की पहिल्या चार ओव्यांच्या नंतरच्या ओव्या म्हणजे ओवी क्रमांक एक हजार सहाशे सत्त्याण्णव ते सतराशे नंतरच्या सतराशे एक आणि सतराशे दोन या दोन ओव्या म्हणजे गुरुशिष्य संवाद आहे. कारण स्वामींनी आपल्याला अजून पूर्ण ज्ञान का झाले नाही असे श्री गुरूंना विचारल्यावर विरजण लावले तरी दही व्हायला वेळ लागतो अशा तऱ्हेचे उत्तर त्यांनी दिल्याचं प्रत्यक्ष स्वामींनी नमूद केलं आहे. नैष्कर्म्य सिद्धी प्राप्त झालेल्या साधकाचं जे वर्णन श्री ज्ञानदेवांनी बाराव्या शतकामध्ये करावं ते विसाव्या शतकामध्ये स्वामींच्या रूपाने प्रत्यक्ष बघायला मिळावं हे खरोखर आश्चर्य आहे. श्री स्वामींना स्वतःचं वर्णन अभिप्रेतही नसणार, पण ते वर्णन स्वामींचं वाटतं तेही तितकंच खरं आहे. या सगळ्याला श्री समर्थ रामदासांनी यापूर्वीच उत्तर दिलेलं आहे. साधू दिसती वेगळाले परिते स्वरूपी मिळाले, अवघे मिळोनी एकची झाले देहातीत वस्तू. श्री ज्ञानदेव आणि श्री स्वामी या दोघांच्याही काळामधलं भौतिकदृष्ट्या असलेलं अंतर दोघांच्या आत्मिक अनुभूतीला स्पर्श करू शकत नाही आणि पूर्ण अद्वैताची प्राप्ती झालेल्यांना काळाचं अंतर तरी कसं जाणवणार?
कारण दिशा, काळ, जन्म, मृत्यू या सगळ्या लौकिकातल्या द्वैतामधल्या गोष्टी म्हणूनच बाराव्या शतकातल्या श्री ज्ञानदेवांनी जणू स्वामींचं वर्णन करावं त्याप्रमाणे असलेलं हे वर्णन ऐकल्यावर स्तिमित व्हायला होतं, एवढं मात्र नक्की. असो, क्रमाक्रमाने ब्रह्मप्राप्ती करून घेणाऱ्या साधकाचं वर्णन आता केलं आहे. सद्गुरूंनी सांगितलेली वाट तो मोठ्या श्रद्धेने चोखाळतो. बुद्धीचे सगळे दोष विवेकतीर्थामध्ये स्वच्छ करतो. अशी अगदी सुनिर्मल बुद्धी आत्मस्वरूपाला प्राप्त होते. सूर्यकिरणांचं जाळं काढून घेतलं की मृगजळ जसं नाहीसं होतं, त्याप्रमाणे इंद्रियांचा निग्रह केला की विषय आपोआप दूर जातात. आत्माकार वृत्तीवर गंगेचं रूपक करून स्वामी म्हणतात की त्या आत्माकार वृत्तीवर सगळी इंद्रिय आणून ठेवून जणू काही तो प्रायश्चित्त विधी करतो. इथे प्रायश्चित्त विधी कशासाठी असं आपल्या मनात येईल. भारतीय परंपरेनुसार कोणताही मोठा यज्ञ झाला की प्रायश्चित्त विधी केला जात असे, कारण जाणते अजाणतेपणाने आपल्याकडून काही कुकर्म होण्याची शक्यता असते. आता इतके मोठे यज्ञही केले जात नाहीत, त्यामुळे प्रायश्चित्त विधी म्हणजे काय हे लक्षात येत नाही. पण बाकी काही प्रायश्चित्त करत नसलो तरी सुद्धा श्रीमद आद्य शंकराचार्यांच्या शिवापराध क्षमापन स्तोत्रामधला हा शेवटचा श्लोक आपल्या परिचयाचा आहे. करचरण कृतम वाक्कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितम विहितं वा सर्वमेतत् क्षमस्व जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. हात, पाय, वाणी, शरीर, काही कर्म किंवा त्यातला काही दोष, ऐकण्यातला किंवा दिसण्यातला काही दोष, मानसिक दोष यापैकी कोणत्याही कारणाने जर माझ्याकडून काही अपराध झालेला असेल तर हे शंभो मला क्षमा कर, अशी याचना केली आहे. आपण गणपती उत्सवात देखील तो म्हणतो. स्वामींनी जणू प्रायश्चित्त विधी हा शब्द वापरून त्याची आठवण करून दिली. प्रायश्चित्त विधीने त्या मानस यज्ञाची सांगता झाली. यज्ञ यथासांग झाल्यानंतर कृतार्थ झालेल्या यजमानाप्रमाणे प्रायश्चित्त विधी केल्यानंतर सर्व इंद्रिय ताब्यात असलेला तो साधक साधनेसाठी कुठेतरी डोंगर गुहांमध्ये एकांत ठिकाणी राहतो.
मग तो एकटाच राहतो? हा आपल्याला पडणारा प्रश्न. पण त्याला हा प्रश्न पडतच नाही, कारण शम दम हाच त्याचा खेळ, मौन हेच त्याचं बोलणं. आणि सद्गुरू वाक्याचं मनन करता करता किती वेळ गेला आहे हे सुद्धा त्याला कळत नाही. अंगात खूप बळ असावं, भूक भागवावी किंवा जिभेचे चोचले पुरवावेत असं त्याला वाटतच नाही. आपल्याला लगेच वाटेल की मग हा जेवतो तरी कशाला? <laughs> त्याचं उत्तर स्वामी देतात, जठराग्नी प्राण घेईना हिरोन, भक्षितो अल्पान्न एवढेच, नये होऊ निद्रालस्याधीन, म्हणून या अन्न अल्पभक्षी, परी अविचारे राहेना लोळत, होऊन या सुस्त निद्रालस्ये, शरीर निर्वाहापुरता साचार, इंद्रिय व्यापार चाले त्याचा. त्याने देह आणि मन इत्यादी इतकं वश केलं आहे की मनाकडे वृत्ती जातच नाही. मग बोलणं कुठलं? यानंतर एक हजार सातशे चौसष्ट ते एक हजार सातशे चौऱ्याहत्तर या ओव्या सहाव्या अध्यायातल्या कुंडलिनीची ध्यानयोगाची आठवण करून देतात. मूलाधार चक्रापासून आज्ञा चक्रापर्यंत चक्रांचं भेदन करून ब्रह्मरंध्रातल्या अमृताची धार मूलाधार चक्रापर्यंत नेऊन आज्ञाचक्ररूपी कैलासावर तांडव करणाऱ्या चैतन्य भैरवाला जणू भिक्षापात्रामध्ये मनपवनाचा खिचडा भिक्षा म्हणून घातल्याचं वर्णन या ओव्यांमध्ये आलंय. हा सगळा भाग तांत्रिक पक्क्या गुरुच्या मार्गदर्शनाखाली आचरायचा असल्याने तो केवळ शब्दांनी सांगून कळणारा नाही. त्यामुळे यापेक्षा अधिक वर्णन न करता आपण पुढे जाऊ. अशा प्रकारे योगाभ्यासाच्या मार्गाने ध्यानाचा अवलंब करणारा तो क्रमयोगी आता तरी स्वस्थ असेल असं आपल्याला वाटेल, पण तसं मात्र नाही. कारण अहंकार, बल, दर्प, काम, क्रोध आणि परिग्रह म्हणजे दुसऱ्याकडून वस्तू किंवा मान अपमानासारखे भाव असं काहीही घेणं, या सगळ्या दोषांना अक्षरशः धोपटून काढून तो त्यांच्यावर विजय मिळवतो. सतराशे एकोणनव्वदाव्या ओवीपासून सुमारे चौतीस ओव्यांपर्यंत या सगळ्या दोषांचं वर्णन येतं.
साधकाची ही अवस्था बघून श्री स्वामींनाच इतका आनंद झालाय की त्याचं वर्णन करताना त्यांनी म्हटलंय, जणू सत्ताधारी मोक्ष नगरीचे राजेच जेसाचे धनंजया, ऐसे ज्ञानगुण अमानित्वादिक रहावया देख आले तेथे, यथार्थ ज्ञानाचे तया लागी मग समर्पोनी चांग अधिराज्य, तेची ज्ञानगुण राहिले आपण तयाचा होवोन परिवार. नंतर सम्राट म्हणून स्वामी त्याचं वर्णन करतात. तो सम्राट बाहेर निघाला की विवेक हाच कुणी चोपदार. तो आपल्या जवळच्या बोधरूपी काठीने दृश्याची सारी गर्दी दूर करतो. मग योग भूमिका याच कोणी स्त्रिया त्या त्याची आरती करतात. रिद्धिसिद्धीच्या फुलांची त्याच्यावर बरसात होते. ब्रह्मस्वराज्य जवळ आल्यानंतर तो आनंदाने तिन्ही लोक भरून टाकतो. अशा प्रकारे अद्वैतच मिळाल्यानंतर त्याला सखा, मित्र किंवा शत्रू तरी कोण? श्री स्वामी म्हणतात की वैराग्याची मावळती वेळ म्हणजे केवळ शांती त्याला मिळालेली आहे. योगफळ जिथे पूर्ण पिकलंय, ज्ञानाभ्यास जिथे वृद्ध झालाय, म्हणजे ज्ञानाभ्यासाची जिथे पूर्ण वाढ झाली आहे, अशी शांती ज्याच्या अंगी बांधली आहे तो ब्रह्मपणाला लायक होतो. खरं म्हणजे हे सगळं इतका खोल अर्थ सांगणार आहे, पण स्वानुभवाने स्वामींनी ते इतकं सोपं करून दिलंय की आपल्याला समजलं असं वाटावं. कोणाला वाटेल की समजलं, कोणाला वाटेल की समजलं असं वाटावं, म्हणजे प्रत्यक्ष समजलं नाहीच. मग ही फसवणूकच नाही का? नाही हो, स्वामींचा दृष्टिकोनही आपल्या लक्षात येत नाही. एखादी गोष्ट समजते असं वाटलं की माणूस त्याकडे प्रवृत्त होतो, त्या गोष्टीचा विचार करतो. त्याप्रमाणे आपण सुद्धा हे सोपं आहे असं वाटल्यामुळं त्याच्याकडे आकृष्ट होऊ, त्याचा विचार करू. स्वाभाविकच मोक्षपथावर आपलं एखादं तरी पाऊल पडेल आणि आपण त्या सुखाच्या कल्पनेने अधिक पुढे जाण्याचा प्रयत्न करू. स्वामींना यापेक्षा दुसरं काही नको. संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी म्हणल्याप्रमाणे, बुडते हे जन न देखवे डोळा म्हणूनही कळवळा येत असे.
स्वामींची अवस्था तरी यापेक्षा वेगळी कुठे आहे? सुरवंटाचं फुलपाखरू व्हावं तसा साधकाचा सिद्ध झालेला हा. त्याचं स्वामींनी केलेलं काव्यात्मक वर्णन आपल्या पुढे प्रत्यक्ष शब्दचित्र उभं करतं आणि आपल्याला मोक्षपथावर पुढे जायला उभारी देतं. एवढा गंभीर विषय इतका सोपा करून सांगण्याचं स्वामींचं हे अनुभवसिद्ध कौशल्य असं की इतका वेळ त्या आत्मा प्राप्त झालेल्या व्यक्तीचा परिचय करून घेता घेता आपण जणू त्याच्याबरोबर एवढी मोठी सफर केली हे आपल्या लक्षातही आलं नाही. त्यामुळे आज जरा विश्रांती घेऊया आणि उद्या पुन्हा नवीन विषयाला सुरुवात करूया. हे गुरुमाऊली, तुझेच चिंतन तुला समर्पित. हरिओम.